सागर भाऊचे तार धरा, तार धरा, तार धरा.
रविकांत तुपकर भाऊ, तुम आगे बढ़ो. अरे रविकांत तुपकर भाऊ, तुम आगे बढ़ो.
यांनी केली तर ही भारतावर आलेलं एक संकट आहे असं माझं मत आहे.
मी पैसे बिशे कोणाला देत नाही, पण Social मीडियात आपण एक नंबरवर आहे. आणि सगळे पोरं तुम्ही मदत करता ना मला, बरोबर आहे की नाही? तशी तुमच्यावर जबाबदारी आहे. तुम्ही जरा हे सगळं फिरवा आणि एकदा परिवर्तनाच्या या लढ्यामध्ये सहभागी व्हा अशी विनंती करतो. तुम्ही सगळ्या गावकऱ्यांनी मला आजपर्यंत जशी साथ दिली तशी भविष्यातही द्या. आणि मला असं वाटतं ही निवडणूक माझ्या आईचे वडील राजाराम संपत गुरुजी दहीचे आजोबा आमचे 19 वर्ष या गावामध्ये शिक्षक आणि मुख्याध्यापक म्हणून या गावात काम करत होते, बरोबर ना? बरोबर का नाही? त्यामुळं एक पांदी होती आंबोळाची दहीच, मी लहानपणी तिथे शिकत होतो आणि अनेक फेसबुक ते इन्स्टा वगैरे त्याच्यासाठी माझ्याजवळ काय द्यायला ते सगळे पुढे कॉन्ट्रॅक्ट देऊन टाकले. माझ्याजवळ काही नाही. मग कॉन्ट्रॅक्ट बी तुम्ही आहे, मग नेता बी तुम्ही आहे, मग गॉड फादर बी तुम्ही आहे, मग पक्ष बी तुम्ही आहे, मग जे काही येते तुम्ही आहे. म्हणून तुम्ही मला सांभाळून घ्या अशी माझी तुम्हाला विनंती आहे. मी हे बोलण्यापुरतं बोलत नाही, पण जेव्हा रविकांत तुपकर.